Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बापूसाहेब दर्गा रिक्षा स्टॉपवर वाद, गरीब रिक्षा चालकांच्या न्यायासाठी हाक. Ahilyanagar मधील राज चेंबरजवळील बापूसाहेब दर्गा रिक्षा स्टॉप गेल्या 40 वर्षांपासून कार्यरत आहे. मात्र आज येथे स्थानिक दुकानदार व रिक्षा चालकांमध्ये वादाचे वातावरण तापले. सुरुवातीला सुरू झालेला शाब्दिक वाद हळूहळू मारामारीपर्यंत गेला. रिक्षा चालकांचे म्हणणे आहे की दुकानदार अनेक वर्षांपासून मनमानी वागणूक देत असून स्टॉपवर रिक्षा लावू नये अशा धमक्या देतात. वेळप्रसंगी स्टॉप बंदही करण्यात येतो. शिवाय रिक्षा चालकांना शिवीगाळ व दमदाटी केली जाते. हे स्टॉप रिक्षा चालकांसाठी उपजीविकेचे साधन आहे. मात्र त्यांच्यावर होणारा अन्याय असह्य बनला आहे. गरिबांचे कोणी ऐकत नाही ही भावना या घटनेमुळे अधिकच खोलवर गेली आहे. या प्रकाराची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन गरीब रिक्षा चालकांना न्याय द्यावा आणि दुकानदारांच्या मनमानीवर कारवाई करावी अशी मागणी रिक्षा चालकांकडून करण्यात येत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.